हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झिंगे बनवणार आहोत, छोटेवाले. हे बघा, बारीकवाले, बारीक झिंगे आहे आणि कलर लाल कलरचे नाही आहे, पांढरे कलरचे आहे. आणि याला खूप साफ करून घ्यावं लागते, कारण ते यामध्ये रेती पण असते, बारीक शंख पण असते आणि कचरा असते. व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. मी साफ करून घेतलेला आहे आणि आता याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचं आहे आणि धुतल्यानंतर 10 मिनिट पाण्यात ठेवायचं आहे. नंतर आपण बनवायला घ्यायचं आहे. हे बघा, 10 मिनिट झालेले आहे, छान सॉफ्ट झाले आहे पाण्यामध्ये. आता पाण्यातून काढून घ्यायचं आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे, आपण तापलं का बघू. हां, तापलेलं आहे. तर आता असे 2 मोठे कांदे घेतलेले आहे बारीक कट करून. 2 मोठे कांदे घ्यायचे आहे, कारण आपल्याला कांद्यातली सुकी झिंगी बनवणार आहे. तुमच्या इकडे काय म्हणत असते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण विदर्भामध्ये याला झिंगेच म्हणत असते आणि सुकड पण असं नाव आहे वाटते. ते कोण्या साईडला आहे ते कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा आणि कमेंट करत चला, कारण थोडं बरं वाटते कमेंट केल्याने. आता कांद्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा छान असा परतला गेला आहे, लाल कलर आलेला आहे. आता यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या आहे आणि जिरं आहे. मला आवडते <laughs> म्हणून टाकत आहे. बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य किंवा जे तुम्हाला नको असेल ते टाकायचं नाही, पण नक्की ट्राय करा कांद्यातले झिंगे छोटेवाले. याला असं परतून घ्यायचं आहे. छान कांद्याला असं परतल्या गेलं ना तर छान वाटते. आता आपण यामध्ये लाल तिखट हळद टाकायची आहे, लाल तिखट आवडीनुसार. आणि हवं तर तुम्ही यामध्ये बारीक कट केलेलं टमाटर पण टाकू शकता, पण मला आवडत नाही टमाटर. असं पण करून बघा, छान वाटते. आणि आता आपल्याला यामध्ये झिंगे सोडायचे आहे, म्हणजे सुकड. आता विदर्भामध्ये झिंगेच म्हणत असते याला. हे बघा, छान सॉफ्ट झाले आहे. बारीक असे काटे वगैरे असते ना तर ते पूर्ण सॉफ्ट होऊन जाते पाण्यात ठेवल्याने. 10 मिनिट नक्की पाण्यात ठेवा. आता मी पूर्ण ॲड करून देते यामध्ये. हे बघा, पूर्ण झिंगे मी टाकलेले आहे. आता याला फिरवून घ्यायचं, असं छान असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणखी मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि झाकण ठेवायचं आहे. आता थोडा पाण्याचा असं हपका द्यायचा आहे याला, खूप जास्त पाणी नाही टाकायचं आहे, बस थोडा हपका देऊन वाफेमध्ये छान असं शिजू द्यायचं आहे. कारण तर आपले हे काटे राहते ना, सॉफ्ट होऊन जाते, म्हणजे आपल्याला रुतणार वगैरे नाही. पाण्याचा हपका दिल्याने आता वाफेमध्ये याला होऊ द्यायचा आहे. 1 मिनिट झाला आहे, बघू. बघा छान सॉफ्ट सॉफ्ट. आता यामध्ये आपण एक कोकम टाकूया, छान अशी टेस्ट वाटते. यामध्ये मिक्स करून हे बघा सॉफ्ट झालेले आहे, बघा काही सुरू होत नाही. हे बघा छान झाले. आता आपण ह्यामध्ये थोडा सांबार टाकू, टेस्ट वाटते, टेस्टी वाटते छान. आणि भाकरीसोबत छान असं गरमागरम भाकरीसोबत नक्की या पद्धतीने ट्राय करा. सिंपल गावाकडली पद्धत आहे माझी. मिक्स करू. माझ्या आवडीचे जे मी आवडीनं घरी बनवत असते तेच मी दाखवते. सिंपल पण टेस्टी तेवढीच राहते माझी रेसिपी. नक्की नक्की ट्राय करत चला. झालेली आहे आपली रेसिपी झटपट अशा आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये घरगुती साहित्यामध्ये माझी रेसिपी राहते. नक्की ट्राय करत चला. बघा झालेले आहे. आता गॅस आणि मीडियम स्लो गॅसवर मी झिंग्या अशा पूर्ण परतून घेतलेला आहे. गॅस फास्ट नाही करायचा कारण लवकर सॉफ्ट होत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की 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 करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you. आता मी गॅस बंद केलेला आहे.